हाय फ्रेंड्स, तर आज बघा काही मी गाऊन पीस आणलेले आहेत. हे कॉटनमध्ये आहेत. तर बघा हे दोनशे रुपये आहे. जे लाल दिसत आहे वरती ते दोनशे रुपये आहे गाऊन पीस. तर त्याचा आपण गाऊनसाठी तसेच फ्रॉक वगैरे शिवण्यासाठी वापर करू शकतो. लहान मुली कॉटनचे फ्रॉक असे आवडीने घालतात. बघा हे थोडंसं जाडसुद्धा असतं, अस्तरची गरज नसते, त्यामुळे त्यांना म्हणजे असं टोचत वगैरे नाही कुठूनही, आणि छान असे साधे सिंपल घालायला डेली डेली वेअरसाठी आपण वापरू शकतो. तर हे बघा हे सुद्धा दोनशेवाला आहे गाऊन पीस. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत तीन चार, म्हणून मी हे निवडून दोन आणलेले आहेत. अजून याच्यामध्ये ग्रे, लाईट पिंक असे कलर आहेत, पण मी सध्या कमी आणलेले आहेत पीस. बघूया म्हटलं आपल्याला पण हवेत आणि अजून कोणाला जर मागितले तर देता येतील यासाठी. हा शेवाळी कलर आहे पण खूप सुंदर आहे, बघू शकता. हा पण दोनशेवालाच आहे. तर हा गेलेला आहे, आज मी एका कस्टमरना दाखवले, तर हा पीस गेलेला आहे. तर हे दोनशेवाले आहेत आणि मी तीनच आणले होते, म्हणजे माझ्यासाठी आणले होते, पण आता कोणाला हवे असेल तर मी देणार आहे. त्यानंतर हे आहेत, हे बघा हे दिसत आहेत ते एकशे सत्तरवाले आहेत, एक पीस एकशे सत्तर रुपये. तर छान आहेत, याचे पण फ्रॉक वगैरे सुंदर होतात. याच्यामध्ये तीन चार कलर मी आणलेले आहेत, अजूनही दोन तीन कलर आहेत त्यांच्याकडे, मी जिथून आणले त्यांच्याकडे. तर मी नेमके आणलेले आहेत. आता हे चार कलर आहेत, काही एका कलरमधले दोन पीससुद्धा आणलेले आहेत. तर हे मी यातले सहा पीस टोटल आणलेले आहेत, चार कलर आणले आहेत आणि सहा पीस आणलेले आहेत. हे बघा हा एक कलर आहे, ह्यातले दोन पीस आहेत. हे बघा खूप सुंदर असे फ्रॉक वगैरे होतात, किंवा आपण जे कॉटनच्या पिशव्या पाऊच असं जर शिवलं ना तर खूप सुंदर होतात. हे बघा तर हे दोन साईडला ठेवले. हा त्यातलाच कलर आहे, हा पिंक कलर, हा सुद्धा गेलेला आहे आज. त्यानंतर हा आहे ब्राऊन कलर, हा बघा. तर हा थोडासा ब्राऊन, डार्क ब्राऊन आणि पर्पल असा थोडासा येतो तो आहे. हा बघा हा एक आहे. त्यानंतर हे जे आहे ते एकशे साठवाले आहेत. हे बघा हे जे पीस आहेत ते एकशे साठ रुपये मीटरवाले, मीटर नव्हे, गाऊन पीस एकशे साठला आहे. बघा छान अगदी पर्पल कलर आहे आणि ह्याची थोडीशी खळ जाण्याची शक्यता आहे, डार्क कलर आहेत, पण कापड खूप सुंदर जाड आहे. हे फ्रॉकसाठी खूपच सुंदर दिसेल बघा. हा ऑरेंज कलर आहे, असा खूप छान कलर आहे, खूप सुंदर दिसत आहे. यातले पण मी दोन दोन पीस आणलेले आहेत. हे बघा तर तुम्हाला हे कसे वाटले नक्की सांगा. आणि जे घरातून पाऊच किंवा असं पिशव्या वगैरे शिवायचे असतील, उशी कवर, त्यासाठी हे खूप उपयोगी कापड आहेत. कारण आपण मीटरवर घ्यायला गेलो तर खूप महाग पडतात, एकशे वीस दीडशे रुपये मीटर वगैरे कापड असतं. तर त्यापेक्षा हे कापड छान, आता बघा एकशे सत्तरमध्ये वगैरे तीन मीटर जवळपास आपल्याला कापड येतं, दोन तीन इंच कमी असतं तीन मीटरला. त्यामुळे खूप छान असे आपल्याला जर काय स्टिच करायचं असेल तर त्याचा उपयोग होतो. तर मी आणलेले आहेत, कसे वाटले ते व्हिडिओमध्ये नक्की सांगा. जर जवळपासचे कोणी असतील तर त्यांना हवे असतील हे पीस तर मिळतील, कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.